नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मी श्रुतिका. आज आम्ही लक्ष्मी रोड Pune येथे आलो आहे. आज सूची पुस्तिका प्रकाशन सोहळा आहे. समाजाने समाजासाठी घेतलेला उपक्रम. या व्हिडिओमध्ये कार्यक्रमाची पूर्वतयारी, मान्यवरांचे स्वागत, सत्कार समारंभ आणि मान्यवरांचे मनोगत. विशेष म्हणजे एक महिना अगोदर जो पालक वधूवर परिचय Melava झाला आणि आज सूची पुस्तिका प्रकाशन सोहळा होत आहे. तो संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
आम्ही नामदेव समाजोन्नती परिषद शाखा शहर Pune यांचे मनापासून आभार मानतो. हा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे, ज्यामध्ये आम्ही पूर्ण कार्यक्रम व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करतो आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल.
ज्यांना ह्या कार्यक्रमात यायचे होते पण काही कारणास्तव नाही जमलं, तर ह्या व्हिडिओमार्फत त्यांना हा पूर्ण कार्यक्रम पाहायला भेटणार याचा आम्हाला आनंद आहे. त्याचबरोबर आपल्या समाजामध्ये कोणतेही उपक्रम कार्यक्रम होत आहेत ते व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नेहमी प्रयत्न करू.
सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला मिळाला आणि आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे एक महिन्यात आपण सूची प्रकाशित करतो. मागच्या अठरा तारखेला हा Melava झाला. अठरा तारखेनंतर येणारा हा पहिला रविवार आणि आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे आज आपण सूचीचं प्रकाशन या ठिकाणी माननीय कृष्णकुमार गोयलजी, कोहिनूर ग्रुपचे प्रमुख, तसेच माननीय प्रल्हादजी ठाकूर, माननीय अनवर सर मलाबार गोल्डचे, नितीन पंडित या मान्यवरांच्या शुभहस्ते आपण हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करणार आहोत. मान्यवर थोड्याच वेळात या ठिकाणी होत आहे. आज आपण या ठिकाणी Malabar and gold and diamonds यांच्या दालनात आपण आज संपन्न करत आहोत.
आपण दिलेला शब्द आणि त्या शब्दावर असलेला सर्व समाज बांधवांचा विश्वास, त्यामुळेच एक महिन्यात सुद्धा आपण जो Melava आपण अनाऊन्स केला, एक महिन्यापूर्वी केलेलं, एक महिन्यापूर्वी संपन्न झालेला Melava आणि त्याच्या फक्त एक महिना अगोदरच आपण त्या आपल्या मेळाव्याच्या प्रसिद्धी पत्रकाचं पूजन करून सुरुवात केली. परंतु आपल्यावर असलेल्या विश्वासामुळे सर्वांना विनंती आहे, सर्वांनी टाळ्या वाजवून प्रमुख मान्यवर पाहुण्यांचं त्या ठिकाणी स्वागत करायचे. आपल्याचे प्रमुख माननीय पाहुणे माननीय कृष्णकुमारजी गोयल, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक कोहिनूर ग्रुप, तसेच या ठिकाणी माननीय प्रल्हादजी ठाकूर, शिक्षण प्रसारक मंडळ प्रमुख, तसेच या ठिकाणी उपस्थित प्रमुख मान्यवर डॉक्टर सुनीता पाटसकर, प्रसिद्ध उद्योग इंजिनिअरिंग, तसेच माननीय Anwar sir, Malabar gold and डायमंडचे महाराष्ट्राचे हेड, या ठिकाणी उपस्थित असलेले नितीनजी पंडित, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष तुळशीबाग, यानंतर आमचे प्रमुख निमंत्रक माननीय एकनाथजी सदावर्ते, अध्यक्ष नामदेव शिंपी समाज पिंपरी चिंचवड, त्यानंतर माननीय दिलीप कुमारजी वायचळ, त्यानंतर या ठिकाणी एक विशेष असं आकर्षण आणि आपल्या सर्वांना अभिमानाने आपला जो आपल्या समाज बांधवांचा ऊर भरून येईल अशा सौ गौरीताई वायचळ वानरसे, प्रसिद्ध अशा संबळवादक आणि त्यांच्या समवेत आमचे अध्यक्ष संदीप लचके आणि सचिव सुभाषजी मुळे हे प्रमुख मान्य मान्यवर या ठिकाणी आपल्याला लाभले आहेत. मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. आणि आजच्या पूजनाचा कार्यक्रम आहे हा ताईंच्या संबळवादनाने आपण सुरुवात करूया. मी प्रमुख मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी पूजनासाठी अध्यक्ष आणि सचिव यांनी सर्वांकडे घेऊन जायचे, कारण त्यांची आपण आयोजित केलेल्या चौथ्या वधूवर परिचय Melava आणि या मेळाव्याची आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे एक महिन्यात आपण जे सूचीचं प्रकाशन करतो तो शब्द पाळत मागच्या अठरा तारखेला Melava झाला. या अठरा तारखेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी आपण आजचा प्रकाशन करत आहोत. या निमित्ताने पहिल्यांदा मी आज लाभलेल्या माननीय कृष्णकुमारजी गोयल, कोहिनूर ग्रुप, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, यानंतर माननीय परागजी ठाकूर, शिक्षण प्रसारक मंडळ प्रमुख विश्वस्त आणि ढोलताशा महासंघ अध्यक्ष, यानंतर आपल्या सर्वांना सुपरिचित असलेल्या आपल्या समाजाच्या भूषण असलेल्या डॉक्टर सुनीताताई पाटसकर, उद्योजिका स्पार्क इंजिनिअरिंग, यानंतर आपल्याला सतत आपल्या पाठीशी खंबीरपणे आणि त्यांचं प्रेम आपल्या पाठीशी आहे, त्यांचं प्रमुख सहकार्य असतं असे माननीय Anwar sir, Malabar gold and डायमंडचे हेड माननीय नितीनजी पंडित, आपला समाजाचा कुठलाही कार्यक्रम असला तरी त्यांचं कायम असं सहकार्य आपल्याला लाभत असतं. माननीय एकनाथजी सदावर्ते साहेब आणि माननीय दिलीप कुमारजी वाईचे साहेब आपले निमंत्रक प्रेम असणारे आणि प्रसिद्धीच्या झोतापासून सतत बाजूला राहणारे माननीय विनोदजी वस्ते साहेब हे सुद्धा प्रमुख पाहुणे कृष्णकुमारजी गोयल साहेब यांना आपण या ठिकाणी मानाचा फेटा बांधतोय.
शुभदिनी कालच श्री संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखी पुण्यामध्ये मुक्कामी होती. आज सकाळी दोन्ही पालख्या सासवड मार्गस्थ झालेल्या आहेत. ही पुण्यनगरी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली आणि आज एकादशीचा दिवस नामदेव समाजोन्नती परिषद Pune शहर शाखा हा चौथा वधूवर पलक पालक परिचय मेळाव्याच्या सूचीचं प्रकाशन आज माननीय गोयल सर, कोहिनूर ग्रुपचे सर्वासर्वे, त्यानंतर आमचे मार्गदर्शक परागजी ठाकूर, शिप्रा मंडळ विश्वस्त व ढोल ताशा महासंघाचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे जवळचे मित्र आणि Pune महानगरपालिका सतत नगरसेवक पद भूषवलेले विनोदजी वस्ते, त्याचबरोबर आपल्या भगिनी संबळ, आपण आत्ता ऐकलं संबळवादक तिचं, अशा महाराष्ट्रातल्या पहिल्या संबळवादक या ठिकाणी ह्या उपस्थित झाल्यात. त्याचबरोबर भोसरी पिंपरी चिंचवडचे उद्योजक, आमच्या समाजावर अतिशय प्रेम करणाऱ्या सुनीताताई पाटसकर, त्याचबरोबर दुसरे उद्योजक एकनाथजी सदावर्ते, त्यानंतर आमच्या मेळाव्याचे निमंत्रक असलेले विनोद कुमार वायचळ साहेब, नंतर मनोजजी मांढरे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यांचं मी नामदेव समाज उन्नती परिषद Pune शहर शाखेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि समोर बसलेले सर्व समाज बांधव, या ठिकाणी आजच्या या सूची प्रकाशन सोहळ्यासाठी आलेले महिला भगिनी, गेले पाच ते सात वर्ष सातत्याने Pune शहर वेगवेगळे उपक्रम करून आपल्या समोर येत आहे. अनेक उपक्रम या ठिकाणी आपण बघितलेच आहेत. मी त्याचं जास्त काही सांगणार नाही, पण आवर्जून एक दोन उपक्रम गोयल साहेबांना सांगू इच्छितो की सातशे एक्क्याण्णव नामदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त.
आजचा जो आपण सूची प्रकाशन कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत, ही सूची आकर्षक अशी सूची पाहण्याची प्रत्येकाच्या नजरेत ओढ लागली आहे. तत्पूर्वी या ठिकाणी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. अत्यंत बहुमूल्य असा वेळ देऊन त्यांनी आपल्या छोट्याशा कार्यक्रमात आपला उत्साह वाढवण्यासाठी उपस्थिती दिली. पहिल्यांदा त्याकरता मी त्यांचं मनपूर्वक असं धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी आपले आजचे प्रमुख पाहुणे माननीय कृष्णकुमारजी गोयल साहेब.
आमचे अध्यक्ष संदीप कचके आणि आमच्या संपूर्ण टीमने की प्रत्येक असा जो कार्यक्रम आपण जो घेत असतो त्या कार्यक्रमात आपल्या एका कार्यकर्त्याचा सन्मान होणं आवश्यक आहे. ह्या कार्यक्रमाला त्याचा सन्मान करून कुठल्याही प्रकारे त्याचं ऋण न फेडता त्याच्या ऋणात राहून राहणं हेच आपल्या Pune शहराला पसंत असेल. मी या ठिकाणी अखंडपणे Pune शहराचा प्रत्येक कार्यक्रम यशस्वी करण्यामागे जो कार्यकर्ता रात्रंदिवस धावपळ करत दिली, धान्यदानाचा उपक्रम असू दे, कीर्तन महोत्सव असू दे, आरोग्य शिबिर असू दे, गेली चौथा हा वधूवर Melava आहे. सातत्याने गेली चार वर्ष वधूवर मेळावे अनेक असे कार्यक्रमाचे आपल्याला नाव घेता येतील. अशा कार्यक्रमात आमचे कार्यकर्ते हे पूर्णपणे तनामनाने सहकार्य करत असतात आणि त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होत असतो. या ठिकाणी आपण दुर्गेश वसंतराव खुर्द यांचा या ठिकाणी सन्मान करतोय. टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज की. गोल उभे राहा पहिले, सर्वांनी गोल उभे राहा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. संत शिरोमणी नामदेव महाराज की. नामदेव समाजोन्नती परिषद आयोजित भव्य असा चौथा वधूवर परिचय Melava आणि त्याची आकर्षक असलेली सूची, त्याचं प्रकाशन आजच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. नामदेव समाजोन्नती परिषद शाखा Pune शहर आयोजित चौथा वधूवर परिचय Melava आणि सुंदर असं मुखपृष्ठ असलेली ही सूची आजच्या प्रमुख शुभ हस्ते तिचं होत असलेलं प्रकाशन आणि आनंदाचा वातावरणात या ठिकाणी आपण त्याचे स्वागत करूया. प्रमुख पाहुण्यांना मी या सूची प्रकाशनासोबतच जी आपल्या सूचीची जी आकर्षक मांडणी आणि शिक्षण विषयक जी आपण प्रतवारी केलेली आहे, त्याचं विभागीकरण केलेलं आहे, त्यासाठी जी अमूल्य अशी मान्य या ठिकाणी करूया विजया विजय कालेकर. मी आपल्या प्रमुख मान्यवरांना विनंती करेल, माननीय कृष्णकुमारजी गोयल साहेब यांना विनंती करेल की ही जी आकर्षक मांडणी आणि यशस्वी पतीमागे असलेला यशस्वी पुरुषाचा हात विजय कालेकर जिल्हाध्यक्ष.
मी अनिल शिंदे यांना विनंती करेल, त्यांनी पुढे यायचंय. अनिल शिंदे मेहनत घेतली, अचूकपणे सर्व फोटो, सर्व मांडणी यांनी केली. मी अत्यंत खूप मेसेज आलेले आहेत, परंतु आजच्या का या कार्यक्रमाच्या प्रसंगाने हा जो मेसेज आला हा वाचून दाखवतो की यांचा Melava या आपल्या चौथ्या वधूवर परिचय मेळाव्यात संपन्न झाला, ठरला. त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो मनपूर्वक. नितीन पंडित साहेब
हो आहे. अगदी लचके आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की एवढ्या एक महिन्यामध्ये एवढा सगळा डाटा गोळा करून त्याचं पुस्तकरूपी सूची तयार करणं खरंच अवघड काम होतं. आणि हे मला वाटतं चौथा Melava आणि चौथी सूची आहे. आणि या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर त्यांना पुण्याचं कोहिनूरच म्हणतो असे मानतो. Pune तर Pune हे सांस्कृतिक शहर म्हटलं जातं आणि आहेच आहे. पुण्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. दुर्दैवानं महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे आणि आपल्याला पुण्याचं सांस्कृतिक कार्यक्रमांचं नेतृत्व करणारं महापौरपद नाहीये, म्हणून आम्ही पुण्याचे सांस्कृतिक महापौर म्हणून कृष्णकुमार गोयलांना संबोधतो.
यांना विनंती करेल की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आजच्या या सूची प्रकाशनानिमित्ताने दोन शब्द बोलावे.
व्यासपीठावरील सर्वजण आणि माझ्या बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज या सूचीचं प्रकाशन एक महिन्याच्या कालावधीत कंप्लीट करून अति आणि अतोनात कष्ट करून त्यांनी जे केले त्याबद्दल मी त्यांचे खूप मनपूर्वक आभारी आहे. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट हातात घेतो ती तडीस नेणं हे त्यांचं काम आहे. आता गेली चौथे वर्ष आहे की आज कंटिन्यू हे करत आहे आणि यापुढे असंच करत राहतील. आणि ह्या करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय असा प्रश्न नेहमी मनातच येत असतो की वधूवर सूचक मंडळ का असावं. त्याबाबत आता तुम्ही पाहिलं की दो दोघांची लग्न मागच्या महिन्याच्या अठरा तारखेला जमली गेली आणि त्यांनाही खूप शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद असं मी स्वामींना प्रार्थना करते. आणि यापुढं यांनाही अशी शक्ती आणि जोर यावा आणि ही संस्था अविरत काम करत राहावी अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. आता व्यासपीठावर बसलेले सर्वजण म्हणजे माझ्या आहेतच ओळखीचे, पण गोयल साहेबांना मी जास्त ओळखते, कारण माझ्यावर जेव्हा प्रॉब्लेम आलेला होता दोन हजार सहा साली, त्यांनी माणूस व्यक्ती पाहून लगेच सही केली आणि माझे प्रॉब्लेम जे येत होते ते त्यांनी सॉल्व्ह केले. हे त्यांना माहिती नसेल, कारण बरेच वर्ष बरेच लोक येतात आणि जातात, पण प्रत्येकाच्या घरात घर भरून राहणं हे त्यांची एक मोठी खुबी आहे. आणि त्याचबरोबर कधीही निगेटिव्ह थिंकिंग नाही, पॉझिटिव्ह थिंकिंग करून ते आज इथं इथपर्यंत आलेले आहे. यासाठी मी सगळ्यांना असं म्हणेल की नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करावं, माणूस यशाच्या शिखरावर अवश्य चढेल. जय महाराष्ट्र, जय हिंद.
अप्रतिम असं वक्तृत्व ज्यांना लाभलंय आणि आपल्याला त्यांची उपस्थिती लाभली, असं दुहेरी भाग्य या ठिकाणी आहे. असे माननीय परागजी ठाकूर साहेब, शिक्षण प्रसारक प्रमुख विश्वस्त आणि ढोलताशा महासंघाचे अध्यक्ष माननीय परागजी ठाकूर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वप्रथम विघ्नहर्त्याला, दुःखहर्त्याला आणि सुखकर्त्याला नमन करूया. दुसरं नमन नाचू कीर्तनाचे रंगी लावू ज्ञानदीप जगी असं म्हणणाऱ्या संत नामदेव महाराजांना करूया. आणि तिसरं वंदन जे आहे ते व्यासपीठावर जे सन्मानाने विराजमान झालेले आहेत, व्यासांच्या नावाने ओळखलं जाणारं पीठ ते व्यासपीठ, आणि त्या व्यासपीठावर केवळ बांधकाम व्यवसायातला कोहिनूर नव्हे तर ज्यांनी समाजकामामध्ये सुद्धा आपल्या उपस्थितीने आणि आपल्या दानशूरपणाने कोहिनूरत्व प्राप्त केलं असे कृष्णकुमारजी गोयल, ज्यांच्या या छान अशा सभागृहामध्ये आपण बसलोय, असा मलाबार ज्वेलरीचे प्रमुख जे आहेत आमचे अनवरजी. मला खरोखर आश्चर्य वाटतं की मला असं वाटायचं की ह्या दुकानांमध्ये आम्ही फक्त सोनं घ्यायला किंवा दागिने घ्यायला यायचं, पण यामध्ये सामाजिक कामाला सुद्धा यायला मिळतं हे बघून आम्हाला आनंद झाला. मला असं वाटतं की समाज कामाला सोन्याची झळाळी देणारी ही माणसं आहेत, त्यांचं आपण नेहमी कौतुक नक्की केलं पाहिजे. कारण आजकाल माणसाकडे पैसा खूप आहे, पण तो नेमका कुठं खर्च करावा याचा प्रश्न आहे. सरकारने या लोकांना सांगितलंय की यांच्या उत्पन्नातल्या नफ्याच्या तीन टक्के रक्कम ही यांनी सामाजिक कामासाठी खर्च करावी, आणि ही माणसं त्याच्यामध्ये अधिक दोन टक्के मिळवतात आणि पाच टक्के समाजासाठी खर्च करतात. मी त्यांचं अभिनंदन नक्की केलं पाहिजे. याबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या उद्योजिका पाटसकर मॅडम आणि ज्यांच्या संबळवादनाने मगाशी मंगलमय आणि त्याचबरोबर शौर्याचं वातावरण निर्माण झालं ते आमच्या ताई, कारण त्यांनी मगाशी संबळवादन केलं. आत्ताच पालखी पुण्यामध्ये येऊन गेली, मगाशी आमच्या संदीपजींनी उल्लेख केला, कालच पालखी मुक्कामाला होती, आज ती पंढरपूरच्या दिशेने दोन्ही पालख्यांचं प्रयाण झालेलं आहे. माऊलींची आणि तुकोबाबुवांची पालखी पुढे गेली आहे. आणि या पालखीमध्ये वारकरी समाज कुठल्याही निमंत्रणाविना लाखोंच्या संख्येने उपस्थित राहतो. लग्नाचं एक निमंत्रण नसलं तर आपल्यामध्ये काय होतं आपल्याला माहिती आहे, वधूवर सूचक Melava आहे, त्यामुळे सांगितलं पाहिजे. पण कुठलाही निमंत्रण नसताना लाखोंचा समाज येतो आणि अतिशय छान पद्धतीने जातो. या वारकरी समाजामध्ये तुमच्या संबळाला एक उपमा दिली गेली, त्याच्यामध्ये असं म्हणलंय की शंकरांनी जेव्हा तांडव नृत्य केलं, दक्ष राजाचा यज्ञ जो होता म्हणजे सासऱ्यांचा, तर तिथं जाऊ नये असं शंकरांचं म्हणणं होतं, कारण सासऱ्यांनी बोलवलेलं नव्हतं. आपल्याकडे काही पद्धती आहेत बघा, पाणी प्यायला जात नाही, अमुक नाही. आता अर्थात त्या काळानुसार त्या धुसर होत चालल्या आणि त्या धुसर व्हायला पाहिजे, पण त्या काळी सासऱ्याचं बोलवणं नसताना जायचं कसं? पण पार्वती जी आहे तिचं म्हणणं आहे की आपण जायला पाहिजे, कारण वडिलांनी केलेलं यज्ञ, त्यात निमंत्रण कशाला.
म्हणून ती शंकराला घेऊन निघाली. शंकराला याची कल्पना होती आणि तिथे गेल्यानंतर महादेव शंकरांचा अपमान झाला आणि तो झाल्यावर तो दक्ष राजाचा यज्ञ जो आहे तो त्यांनी विध्वंस केला. त्याचा त्यांचे सहकारी, त्यांचे गण हे सगळे त्याच्यामध्ये होते. त्यावेळेला त्यांनी जे तांडव नृत्य केलं त्या तांडव नृत्यामध्ये त्यांनी त्यांच्या हातातला डमरू जो आहे तो रागाने फेकलाय आणि तो फेकल्यानंतर त्याचे दोन तुकडे झाले आणि ते दोन तुकडे म्हणजे संबळे. एकाला पुरुष म्हणलं जातं आणि दुसऱ्याला प्रकृती म्हणलं जातं आणि पुरुष आणि प्रकृती याच्यामधून लयाला गेलेली सृष्टी पुन्हा निर्माण होते. ती संबळ ताई तुम्ही वाजवताय, त्यामुळे तुम्हाला पण नमन केलं पाहिजे. मला या नामदेव समाजोन्नती परिषदेच्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये मला संदीप मूळ मूळ उल्लेख केला पाहिजे तो नितीन पंडित. पाठीमागच्या लोकांना असं म्हणतात की ब्रेन बिहाइंड the curtain, जे पुढे दिसत नाही पण पडद्यामागे राहून जे सूत्र हलवतात असा आपला नितीन आहे. आणि त्याच्याकडे कुठलं नेमकं लोहचुंबक एक होईल ते आम्हाला कळत नाही. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळी माणसं त्याच्याकडे अशी खेचली जातात की त्यानंतर तो अनेक चांगल्या कामांना सहकार्य करतो. पुण्यातला महागणपती ज्याला म्हणता येईल असा तुळशीबागेचा मोठा गणपती यंदा शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे. आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की या गणेशोत्सवात एकदा तरी अथर्व शीर्ष म्हणायला यांच्या मांडवात जाऊया आणि त्या गणपतीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना घेऊया. आज संदीप नामदेव समाजोन्नती परिषदेचा मला वाटतं बरोबर एक महिन्यापूर्वी Melava झाला. त्याचं निमंत्रण होतं, मला वाटतं गणेश कला क्रीडामध्ये तो Melava. इतकी सुंदर रीतीने केली आहे की एखादं केवळ प्रिंट केलेलं ते मासिक नव्हे तर त्याच्यामध्ये आकर्षकता आहे, त्याच्यामध्ये रचना आहे आणि ती बघताना सुद्धा जाणवते की त्याच्या पाठीमागे जी मेहनत केलेली आहे. ताई तुमचं खूप खूप अभिनंदन. करत नाही पण हे काम तुम्ही सर्वांनी केलंय. मला असं वाटतं की नामदेव समाजोन्नती परिषदेच्या अनेक कार्यक्रमांना मी आलो. मला आठवतंय कोरोनाच्या काळामध्ये आपण त्या सभागृहामध्ये मला वाटतं तुम्ही शिलाईची मशीन काही ताईंना दिली होती आणि हे कौतुक त्या माणसाला पुढचं काम करायला प्रेरित करतं. अशा तुमच्या सगळ्या मंडळींच्या मध्ये आजचा रविवार मी येऊन मला असं वाटतं की माऊलीच्या हृदयाने तुम्ही माझं बोलणं ऐकून घेतलं. हा रविवार माझ्या दृष्टीने पवित्र झाला. हा एकादशीचा दिवस कायम लक्षात राहील असं सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय हिंद.
जे संधी दिली त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. आणि त्याच्यावरचं जे काही सोनं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घट किंवा भाव फरक लागणार नाही.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी, आमचे नितीन संदीपला घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं रविवारी असा असा कार्यक्रम आहे हा. आजचे सगळे कार्यक्रम तसे फुल होते की एक महिन्यापूर्वी आपण वधूवर Melava घेतला आणि तेव्हा ठरवलं की एक महिन्यामध्ये आपण या सूची प्रकाशित केले वेगवेगळ्या समाजाचे. पण तुमचं वैशिष्ट्य असं आहे, याची आकर्षक मांडणी आणि जर चालल्यानंतर लक्षात आलं किंवा डॉक्टर, इंजिनियर, वकील असं वेगळे वेगळे क्लासिफिकेशन तुम्ही केले, त्यामुळे सूची शोधायला वेळ लागणार नाही. त्यानंतर उच्च पदवीधर, पदवीधर, नॉन पदवीधर आणि अशा पद्धतीची जी माहिती आहे ही फार कमी ठिकाणी कमी समाजामध्ये या पद्धतीने मांडली जाते. आणि मला वाटतं या सर्व सूची पाहिल्यानंतर तुमचा समाज हा सर्व सर्वांपेक्षा आघाडीवर आहे असं मी या निमित्तानं सांगतो. मित्रांनो, काळ होता म्हणजे आता आमच्या वयाचे जे लोक असतील त्याला असे काय सूची एकमेकांच्या रेफरन्समुळे लग्न ठरायची आणि त्यामुळे समाज आपला लहान होता. पण समाज जसा वाढत गेला, तंत्रज्ञान वाढत गेलं, लोकांच्या गरजा वाढत गेल्या, त्याला आपला समाजही जास्त सुशिक्षित नव्हता. म्हणजे फार कमी लोक सुशिक्षित, उच्च शिक्षा विभूषित असायचे. आपलं काय दहावी, अकरावी, मॅट्रिक किंवा ग्रॅज्युएट झालं, बस झालं, नोकरी करण्यापुरतं झालं किंवा धंदा व्यवसाय करण्यापुरतं झालं तर लोकांना समाधान वाटायचं. पण आता जमाना बदललाय आणि जमाना बदलल्यामुळे आपण स-, जमान्याप्रमाणे आपला समाजही बदललाय.
आणि आपला जोडीदार निवडताना आपण घ्यावायची काळजी आणि सूची जी चौथ्या वधूवर मेळाव्याच्या दृष्टिकोनातून आज जी प्रसिद्ध झाली आहे ही आपल्याला निश्चितच मार्गदर्शनपर राहील. या अशा खरंच अशा मार्गदर्शनपर शब्दांनी त्यांनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असे आभार मानतो आणि या ठिकाणी आजचा आभार प्रदर्शन करण्याची विनंती मी आपल्या Pune शहराचे कार्याध्यक्ष प्रदीप कोले यांना करतो.
त्याचप्रमाणे सुनीता सुनीता पाटसकर मॅडम उद्योजिका, अनवर सर, नितीनजी पंडित, एकनाथजी सदावर्ते, सौ गौरी वायचळ, त्याप्रमाणे दिलीप कुमार वायचळ आणि आपल्या सर्व आजच्या उपस्थित राहिलेल्या सर्व कार्यक्रमाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व आजचे जे आपले इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले समाज बांधव, त्या पालकांचे सर्वांचे मी आज इथे उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो.